पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा भव्य संयुक्त कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना धनंजय मुंडे यांनी दहा महिन्यापासून जगमित्र कार्यालय सुरू आहे, इथे एक माणूस नाही असे वक्तव्य केले. यामुळे धनंजय मुंडे यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिकी कराड याची आठवण काढली का, अशी चर्चा आता बीडमध्ये चांगलीच रंगली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. धनंजय मुंडे आपल्या भाषणात म्हणाले की महायुतीचे सर्व उमेदवार आपण निवडून आणून महाराष्ट्राला दाखवून देऊ. ही निवडणूक आपल्या प्रतिष्ठेची आहे. गेल्या एका वर्षापासून परळीला ज्यांनी बदनाम केलं त्याला उत्तर द्यायचे आहे. दोस्तीमध्ये कुस्ती नाही. मी माझ्या जीवनात कुठलीच निवडणूक सोपी घेतली नाही. परळीकरांचे ऋण मी फेडू शकत नाही. परळीची प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल. तीर्थक्षेत्र विकासाची कामे परळीमध्ये होत आहेत. याच वर्षात ही सर्व कामे करायची देखील आहेत. समोरच्याचं विजन आम्हाला माहित नाही. समोरचा माणूस तुतारी घेऊन आला. माझ्यावर अनेक वार झाले पण मी डगमगलो नाही असे म्हणत त्यांनी विरोधकांवर चांगलाच हल्ला चढवला. पुढे धनंजय मुंडे म्हणाले की उठसूट परळीवर आरोप झाले, नाथराला नाव ठेवले. माझं सर्व काम महायुतीचे सहकारी करतात. हा विजय ऐतिहासिक करण्याची जबाबदारी माझी आणि पंकजा ताईची आहे. आजपासून दोन तारखेपर्यंत गप बसायचे नाही. मी जास्त मतांनी निवडून आलो नसतो तर मला त्रास झाला नसता. परळीतील मातीसाठी इथेच प्राण गेले तरी चालेल. मागील दहा महिन्यापासून जगमित्र कार्यालय सुरूच आहे. आज इथे एक माणूस नाही त्यांनी म्हटले. यामुळे धनंजय मुंडे यांनी नाव न घेता वाल्मिक कराडची आठवण काढली का, अशी चर्चा आता रंगत आहे. दरम्यान मंत्री पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणात ॲडव्हान्समध्ये महायुतीच्या नगर परिषदेच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी यांना शुभेच्छा देखील दिल्या. परळीची जनता इतिहास घडवणार आहे. आम्ही स्वतःचे इगो बाजूला ठेवलो आहोत. मुंडे साहेबांचं नाव आपण वेगळं करू शकत नाही. मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकले, सायकलवरून फिरले. आपण एकत्र निवडणूक लढलो तर विकास जिंकेल असे त्यांनी यावेळेस म्हटले. मंत्री पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणामध्ये श्रीकृष्ण उर्फ भावड्या कराड याचा उल्लेख आवर्जून केला. तर माझ्या हातात राहो न राहो वैद्यनाथ कारखाना सुरू झाला आहे, आता फक्त परळीचा विकास करायचा असे देखील यावेळेस मंत्री पंकजा मुंडे यांनी ठणकावून सांगितले. आपल्या भागातील, आपल्या राज्यातील, देश विदेशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील.